माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरचं पालकमंत्रीपद तुम्हाला मिळालेलं आहे. तिथे चर्चा अशी की मोहिते पाटलांना चेकमेट देण्यासाठी तुम्हाला ती संधी मिळाली.
आता या आजच्या आढावा बैठकीचा विषय आहे का?
नाही, पॉलिटिकल क्वेश्चन म्हणून.
पॉलिटिकल क्वेश्चन असा आहे की मी मला खूप मला भाग्यवान समजतो. माझ्यासारखा एक शेतकऱ्यांच्या घर कुटुंबातला, सर्वसामान्य कुटुंबातला, कुठल्याही राजकीय पार्श्वभूमी नसणारा एक कार्यकर्ता समाजकारण राजकारणामध्ये येतो, चौथ्या वेळी आमदार होतो आणि आमदार होत असताना आज राज्याच्या ग्रामविकास खात्याची जबाबदारी माझ्यावर येते आणि ही जबाबदारी माझ्यावर येत असताना माझ्यावर पालकमंत्री म्हणून जी जबाबदारी मिळालेली आहे ती सोलापूरची मिळालेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान, आपल्या सगळ्यांचा अभिमान, आपल्या सगळ्यांचं आस्थास्थान असणारं विठुरायाची नगरी या solapur जिल्ह्यामध्ये आहे. आणि या पालखीचं नियोजन, पालखी सोहळा, विठ्ठलाच्या देवाचा देवस्थानचा विकास, अक्कलकोट असेल, आपला पंढरपूर असेल, किंबहुना उस्मानाबाद पत्र लागून येतं, तुळजाभवानीचं ते लागून येतं. पण हे सगळ्या या भूमीचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळणं हे माझ्यासाठी भाग्याचं आहे. आणि मी नक्की सांगेन की ही जबाबदारी माझ्यावर आलेली आहे, ती जबाबदारी इमाने इतबारे पार पाडेन. कुणाला साठी किंबहुना कुणाच्या बंदोबस्तासाठी माझी निवड झाली याच्यापेक्षा या भागाचा सेवा करण्यासाठी माझी निवड झालेली आहे. आणि जे चांगलं काम करतायत त्यांच्या पाठीशी पक्षाच्या पलीकडे राहून राहील आणि जे चुकीचं काम करतायत, जे चुकीचं चाललंय ते थांबवण्याचा पक्षाच्या पलीकडे जाऊन प्रयत्न करेल. त्यामुळं बिलकुल चिंता करू नका, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील.
पालकमंत्री पदावरून महायुतीत नाराजी निर्माण झाली. दोन पालकमंत्री पद रद्द देखील केले. अ, सरकारची महायुती नामुष्की होते.
अरे बाबा, पालकमंत्रीपद रद्द नाही केली, स्थगिती दिलेली आहे, ती पण मला ऑथोराईज माहिती नाही. पण आपल्याला एक सांगतो की सरकार आपण चालवतो, तीन पक्षाचं सरकार आहे. हे चालवत असताना आपण कुटुंबात एका स्वतःचं कुटुंब चालवताना कुटुंबामध्ये खूप अडचणी असतात. एवढं मोठं सरकार आपण चालवतो तेव्हा या छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात आणि नाराजी बाकी या सगळ्या गोष्टी होत राहतात. याच्याकडे जास्त न लक्ष देता आपण सरकारच्या कामाविषयक बाबीवर जास्त लक्ष द्यावं. सरकार खूप चांगलं काम करतंय, मुख्यमंत्री खूप चांगले निर्णय घेतात आणि आपण याच्यावर खूप चांगलं लक्ष द्यावं अशी माझी इच्छा आहे.
निघाले नाराज नाराज वगैरे नाही तुम्ही?
पक्षातच भांडणं लागली.
मला वाटत नाही अशी कुठली भांडणं आहेत, मला कळत नाही आहे.
दोन तर पालकमंत्री
भांडण, भांडणाची व्याख्या काय असते? भांडणाची व्याख्या काय असते? एखाद्याने मत व्यक्त करणं, माझी इच्छा व्यक्त करणं हे भांडण होऊ शकत नाही का? भांडण होऊ शकत नाही. हे सगळं त्यांनी मत व्यक्त करताना यांनीही सांगितलंय की आमच्या पक्षाचे नेते शेवटी जे सांगतील ते आम्हाला मान्य आहे. या संदर्भात ते नेतृत्वाशी चर्चा करणार आहेत, एवढंच त्यांनी सांगितलंय. भांडण काय याच्यामध्ये?
स्थगिती आदेश आली ना, ते दिल्लीतून आले
स्थगिती दोन जिल्ह्यात,
स्थगिती सर, काय निवड
आम्ही.
नाशिक आणि रायगड स्थगित झाले
होती,
दिल्लीतून आले.
पालकमंत्री. नाशिक आणि.
निवड होती.
आता तुम्ही एक सांगतो मी, आपण आढाव्याची बैठक आपली झालेली आहे, त्या संदर्भात मी माहिती आपल्याला दिलेली आहे आणि ज्या गोष्टीचा आढावा मी घेऊ शकत नाही ते उत्तर तुम्ही मला विचारताय, त्यामुळे माझ्या स्तरावर हा विषय नाही आहे. जिथून माहिती घेणं अपेक्षित तिथून घ्यावी. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.